नेत्या रोहिणी खडसे यांनी संताप व्यक्त केला. जो त्या वकिलाच्या चार कानशिलात लावेल त्याला मी सत-, त्याचा मी सत्कार करेन, अशी पोस्ट रोहिणी खडसे यांनी केली. रोहिणी खडसे यांच्या या वक्तव्याचा निषेध करत बार काउन्सिल ऑफ maharashtra आणि गोवानं कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान रोहिणी खडसे यांनी आपल्या पोस्टनंतर दिलगिरी व्यक्त केली आहे.
पतीने पत्नीच्या कानाखाली चार लगावल्यात तर तो हिंसाचार असू शकत नाही. माता भगिनींना आणि वकील बांधवांना देखील प्रश्न आहे की आपण ह्या केलेल्या वक्तव्याचं समर्थन करू शकाल का? ग्रामीण भागातल्या पुरुष मंडळींनी जर गैरवापर केला आणि माझ्या ग्रामीण भागातल्या माता भगिनींना की हे हिंसाचार नाही असं म्हणून जर चार कानाखाली लगावल्यात तर माझ्या त्या ग्रामीण भागातल्या माता भगिनींना वाचवणार कोण? म्हणजे नम्रपणे विनंती आहे सगळ्या वकील बांधवांना की आपण ह्या वक्तव्याशी सहमत आहात का? आणि जर सहमत असाल तर मी सगळ्यांची माफी मागायला तयार आहे.